मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज येतगावचं आदतचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानाचे अठ्ठेचाळीस गट पूर्ण झालेले, तीन सामने झालेले, टोटल एक्कावन्न गाड्या सेमीसाठी पात्र ठरलेल्या आहेत. मित्रांनो, आता सेमीचा थरार पाहायला मिळेल. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा डिस्को आणि बाजी, झरेकरांचा बाजी, त्याचबरोबर बकासूर आणि गोकुळ हे नक्की नंतर कोणत्या सेमीमध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे याची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. तर मित्रांनो, सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक एकमधून मित्रांनो विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा डिस्को आणि बाजीची गाडी पाळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, आपला लाडका बकासूर आणि गोकुळ नक्की कोणत्या सेमीमध्ये पळेल? तर मित्रांनो, आज देवाचा आशीर्वाद आणि बकासूरचा कमबॅक हा सर्वांनाच पाहिजे आहे. त्यामुळं आज आपल्याला बकासूरची गाडी सेमीला मधून लागलेली आहे मित्रांनो. तर नक्की कोणता सेमी, चला तर पाहूया. तर मित्रांनो, सेमी क्रमांक शेवटचा लास्ट सात नंबर सेमीमध्ये तास क्रमांक सहामध्ये आपल्याला आपला लाडका बकासूर आणि गोकुळ ही गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक सहामध्ये. तरी आपल्या लाडक्या बकासूरला आणि गोकुळला आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद मित्रांनो.